सोयगाव तालुक्यातील सावळदबारा येथील साठवण तलाव दोन हजार नऊमध्ये बनवून तयार झाला. धार दाबल्यामुळे इथल्या शेतकऱ्यांचा रस्ता बंद झाला होता. त्यामुळे धरणाच्या वरच्या बाजूने शेतकऱ्यांना रस्ता करून द्यावा अशी इथल्या शेतकऱ्यांची मागणी आहे. त्यांनी बरेचदा निवेदनं देऊनही राजकीय दबावामुळे त्यांना त्यांच्या हक्काच्या रस्त्यापासून वंचित राहावे लागले. सन दोन हजार नऊमध्ये या शेतकऱ्यांनी रस्त्यासाठी धरणावरच उपोषण केले होते. उपोषणाची दखल घेत तत्कालीन जिल्हाधिकारी यांनी शेतकऱ्यांच्या समस्या जाणून लगेचच रस्ता मिळणार असे लिहून दिले होते. मात्र अनेक वर्षे उलटून गेली तरीही या रस्त्याची समस्या सुटली नाही. त्यामुळे बाधित झालेले शेतकरी आक्रमक झाले होते. सिल्लोड सोयगाव मतदारसंघाचे आमदार आणि पणन मंत्री अब्दुल सत्तार हे सावळदबारा येथील विविध विकास कामांच्या उद्घाटनासाठी आले असता शेतकऱ्यांनी त्यांचा ताफा अडवला आणि मतदानावर बहिष्कार टाकणार असल्याचे निवेदन दिले. त्यावर पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी लगेचच निर्णय घेत अधिकाऱ्यांशी दूरध्वनीवरून चर्चा केली आणि पंधरा दिवसात रस्ता करण्याचे आदेश दिले. त्यामुळे शेतकऱ्यांनी पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या या निर्णयाचे स्वागत केले आहे. खरं तर हा रस्ता पन्नास साठ शेतकऱ्यांचा प्रश्न नसून तर येथील श्री चक्रधर स्वामी मंदिरात येणाऱ्या भाविकांचा सुद्धा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तसेच भाविकांनी अब्दुल सत्तार यांचे आभार मानले आहेत. Shivshahi News प्रतिनिधी रईस शेख, सोयगाव.
आणि डिप्टी इंजिनियर कोणाला लावला? अशफाक है, दूसरा भी डिप्टी इंजिनियर यहाँ है, लावा ना. बस. अरे बाबा, ये अपना सौरत बारे के रास्ते क्या हुआ? वो धर्म का रास्ता नहीं क्या? उस दिन अपना बोला हुआ है, चीफ इंजीनियर ने बोला मैं टेंडर निकलता.
अरे आता केराचा जमाना झाला का?
अरे बाबा, चीफ इंजीनियर को मैं दो मिनट में बोला, एक मिनट, अभी घुगरे मेरे संग आते. हॅलो,
मग जाणं नाही का ना?
घुगरे साहेब, चीफ इंजिनियर साहेब, आवाज येतो? अरे बाबा, सवलत बारा येथील हे साठवण तलावाच्या दोन्ही बाजूचा शेतकऱ्यांचा रस्ता त्याच्यामध्ये बुडालेला आहे. मला टेंडर काढायचा दोन महिने पहिले तुमचे सर्व डिपार्टमेंटचे आपण ज्यावेळेस मीटर टाकतो हे सर्व करण्यासाठी तुमच्या लोकांचा काही मला काही कळत नाही का? तुमच्या खालच्या इंजिनियरच्या का डोक्यामध्ये परिणाम आहे का काय, मला कळत नाही. मला दहा पंधरा मिनिटामध्ये मी तुम्हाला आता मी तुम्हाला व्हॉट्सअप पाठवू लागलो, मी तुम्हाला व्हॉट्सअप पाठवू लागलो दोन मिनिटात, आणि लगेच मला तो टेंडर काढून आणि मला फ्लॅश करा, दाखवा.
ते कोर्टात
मला सर्व माहिती आहे.
कोर्टाचं सर ते.
अरे थांब ना बाबा, पहिले उद्या नाही की तुम्ही दुसरे काय मध्ये घुसता. ते रस्ता मंजूर केलेला आहे, मला आठवण आहे चांगली, आणि ते मिळू त्यांनी टेंडर नाही काढा, व्हॉट्सअप कर दिला.
बरोबर, एकच जण बोला ना कोणी बी.
मी गॅरंटीने तुम्हाला सांगतो की पंधरा दिवसाच्या आत त्या रस्त्याचं काम चालू होऊन जाईल, आणि नाही झालं तर मतदान करायचं नाही.
ठीक आहे.
मी तुम्हाला करूच नका.
नाही हो, असं थोडी होणार आहे. नाही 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 नाही.
शंभर टक्के मी मला माहित आहे, माझ्या हातामध्ये माझ्या हातामध्ये जितकी ताकद आहे.
बस बस बस. चला पाटील. हो दादा,
एक एकशे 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 एक टक्का तुमच्यावर मला विश्वास आहे.
साडेतीनशे सावध बारा पुढे. चला कार्यक्रमाला चला आता पुढे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.